महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील नाशिक शहरानजीक एकलहरे गावातील शिवलिंग नवसाला पावणारे शिवलिंग म्हणून प्रसिद्ध झाले आहे. आता दूरवरून भाविक तेथे दर्शनासाठी येत आहेत. नाशिक शहरापासून सुमारे पंधरा किलोमीटर अंतरावर व नाशिक संभाजीनगर मार्गावरील ओढा गावापासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर असलेले एकलहरे गावात व पवित्र गोदावरी नदीच्या किनारी प्राचीन शिवलिंग भाविकांचे श्रद्धास्थान बनले आहे. पेशवेकालीन शिवमंदिरात भव्य शिवलिंग आहे. मंदिराचा जीर्णोद्धार होऊन त्याचे नामाभिधान एकांबकेश्वर असे करण्यात आले आहे. प्रत्येक सोमवारी शिवलिंगाचे शृंगार करण्यात येऊन मान्यवरांच्या उपस्थितीत प्रभातकाळी महापूजा पार पाडली जात आहे. सतत शिवलिंगावरील बिल्वपत्र, जलाभिषेक यामुळे जागृत देवस्थान म्हणून नावरूपाला आले आहे. महाशिवरात्रीला मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला जातो. यात्रा उत्सवाला भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होते. एकशे आठ फूट त्रिशूळ प्रतिकृती भाविकांचे आकर्षण बनले आहे. आगामी कुंभमेळ्याच्या अनुषंगाने तेथील तीर्थस्थळ विकसित करण्याची मागणी पुढे येत आहे.
गोष्ट, मंदिराचा जीर्णोद्धार झाला तरी मूर्ती हलली नाही, मूर्ती तशीच राहिली आणि वरती मंदिर.
पंधरा सोळा किलोमीटर असणाऱ्या स- एकलहरे गाव येथे श्री एकांबेश्वर महादेवाचं फार प्राचीनकालीन पेशवेकालीन शिव मंदिर आहे. हे मंदिर, ही पिंड जी आहे ही अत्यंत स्वयंभू आहे. तसंच या मंदिरासमोर एकशे आठ फुटी मोठा त्रिशूळाची मोठी स्थापना महाशिवरात्रीच्या पर्वकालावरती झालेली आहे. तर या मंदिराच्या हे जे स्थान आहे ते अत्यंत भाविक भक्तांना स- भाविक भक्तांच्या अडचणीत त्या सर्वांना पावणारा आहे. या मंदिरावर मंदिरात लांबून लांबून लोक श्रद्धेने भक्तीने येतात. सोमवार असेल, प्रदोष असेल, त्यावेळेस इथं विविध प्रकारचे अभिषेक होतात, देवाचे शृंगार होतात, आ- आरती होतात. तरी सर्व दे भाविक भक्तांनी मंदिराचा दर्शनाचा लाभ सतत घेत जावा.
बरोबर का का मागे राहा?